हाय सगळ्यांना, कशा आहे सगळ्या मैत्रिणी? सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी ना पोहे बनवते, एकटीलाच बनवते, कारण ह्यांना मी डबा दिला सकाळी. चपाती खाऊ वाटाणा म्हणून म्हटलं पोहे खाते, म्हणजे करते आणि खाते म्हणलं. तर चालले पोहे करायचे. ब्लाऊज शिवायला घेतलाय. हा ब्लाऊज म्हणजे शिवून टाकते, सुरुवात करते. कटिंग केला सकाळी. आज दोन ब्लाऊज शिवायचे, काय माहीत होतात का नाही. मला उरकतच नाही ब्लाऊज शिवायचं. म्हटलं आज शिवून टाकते. परत उद्या शनिवार आहे, उद्या जायचं आहे परत जाताना पण करते. पोहे या खायला पोहे. चपाती भाजी आवडत नाही म्हणून पोहे खायचे. त्या दिवशी सामान आणलं डीमार्टमधनं, ते सगळं भरलं डब्यामध्ये, थोडं थोडंच आणलं. तेल तर किती महाग झालं. जमिनी 2100, हां 2100 का 2200 हा डबा, एवढं तेल महाग झालं. तर माझी झोपच लागलेली, मी आता उठली. तर तुम्हाला एक सांगायचं आहे काय झालं. मी ब्लाऊज घेतला आहे शिवायला, पण असा प्रॉब्लेम आला आहे, दाखवते. तर हा मी ब्लाऊज शिवायला घेतला आहे, पण महत्त्वाचं म्हणजे काय झालं माहिती आहे, हे जी खडी आहे ना, का हे तुम्हाला दाखवते अशी, ही जी खडी आहे ना, ह्या खडीमुळं प्रॉब्लेम येते मला ब्लाऊज शिवायला. मशीन पुढं सरकना झाली, अशी अडकती ना त्या ह्याच्यापाशी, ती खडीमुळं. आता काय करू काय समजेनाच मला. काय करू काय समजेना, कसं शिवू ब्लाऊज आता. हे पुढं सरकना मशीन ह्या खडीमुळं, काय करू? का पाण्यात टाकून मग ते काढायला लागेल. खडी तर निघना पण अशाने, मी काढण्याचा प्रयत्न करते पण निघनाच ही खडी, अशी निघनाच. चिकटून बसून ओलाच करायला लागला कपडा. तर आता बघा स्वयंपाक अर्धा निम्मा झालाय. ह्यात भात टाकलाय. ह्याच्यामध्ये ना अशी मस्त अशी भुर्जी केली, अशी खमंग अशी वास येते.
लय भारी दिसते. आणि भेंडी केली आणि थोडंसं पापड आणि कुरवड्या तळल्या त्या. आता भाकरी केली की झालं. आता भाकरी करते. त्यांना फोन केला तर हे काय उचला ना, ती गाडी चालवत असते. तर ही भुर्जी ना, एवढा मस्त वास येते ना या भुर्जीचा, असं वाटते आत्ताच खावं. पण भाकरी करायची. भात केलाय, पातळ भाजी नाही केली आज. आता भाकरी करते मस्तपैकी. पोरं नाही ते करमना, पण कसं तर सुन सुन घर वाटतंय का. करमत नाही पोरं नसल्यावर, पण असले म्हणजे कसं माझं बोलणं असतं ना, वरडावरडी असते जरा, अभ्यास करा अभ्यास करा, तसलं काहीच बोलायला नाही. पसारा तर लय दिसतो.
तर पार्लरवालीचे नखरे सहन करावे लागतील. तर मग पार्लर नाही, एव्हर नॅचरल गुड.
भाकरी करते. किती वाजले आता? 10 वाजलेत. काल तर मी 11:30 वाजता स्वयंपाक चालू केला, कारण हे चाले 12:30 वाजता. मग उशिराच केला स्वयंपाक, लवकर केला की खाऊशी वाटत नाही. आता आले आले त्यांनी गरम गरम भाकरी खाल्ली. उशिरा आल्यावर जेवत नाही, पण रात्री जेवले चांगले. भाकरी करून ठेवते. तर मी बाहेर आली बघा, आमच्या रूमकडे आली. कसली हवा सुटली. नायगावमध्ये आले, भोईवाडा. असलं भारी वाटतंय ना. आम्ही अचानकच आलोय बाहेर, आमच्या रूमकडे आलो. तर ही मेट्रोची लाईन आहे तिकडे तिथे दिसते ती. अशीच इकडं आले मी. मस्त वाटतं. मी माझ्या मैत्रिणीकडे आली, बसली थोडा वेळ. ती काहीतरी काम करते म्हणून मी आली जरा बाहेर. फॅनची गरज नाही, इतकं छान हवा येते. असं वाटतं समुद्र या साईडलाच रूम आहे की काय असं वाटतं, मस्त वाटतं वातावरण.
एकदम शांत स्वच्छ पण वाटतं आता. हाय हाय.
हा हा, जाऊ दे, आधी पुसते नको.
हां हां, पुस पुस, बाहेरच थांबते. बस स्टँड आहे. दोन्ही काम होतं. काम तर आमचं अजून काही झालेलंच नाही आहे. कधी होते काय माहीत, संध्याकाळी होते, कधी होते काय माहीत. अशी मेट्रो चालली बघ, गाडी आली. 2 दिवस झाले व्हिडिओच नाही टाकलेला. गावाला जायचं तर माझं कॅन्सलच झालं. आता बघू कधी जायचं, 4-5 दिवसांनी. ब्लाऊज तर झाले आईचे शिवून. जाईल मग 2-4 दिवसांनी जाईल. सगळे झोपलेत शांत. मस्त वाटतं, रिलॅक्स. आम्ही जेवलो. तिथं कार्यक्रम होता ना या बिल्डिंगमध्ये, मग तिथं चिकन म्हणजे व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण होतं. मग तिथंच माझ्या मैत्रिणीने जेवून आलो आणि दुसऱ्या मैत्रिणीकडे मी आले. आतमध्ये काय दाखवत नाही, बरोबर नाही वाटत म्हणून. आपलं काम झालं की मग मी जाणार आहे, जरा खरेदी करायची आहे थोडीफार, म्हणजे असंच, म्हणजे जास्त नाही पण थोडंसं मार्केटमध्ये फिरणार आहे. मला इथं झोन आला आहे बघा. तर बघू मी व्हिडिओ काढला तर, नाही तर नाही, मग डायरेक्ट घरी गेल्यावरच. आज आहे ना मेगा ब्लॉक नव्हता आज, पूर्ण म्हणजे ट्रेन चालू होत्या. म्हटलं बरं झालं, नाहीतर दरवेळेस रविवारचं आमचं काम असतं आणि मेगा ब्लॉक असतो, मग आम्हाला बसने यावं लागतं. मग आणि बसनं कसं परवडत नाही. आता मला हाफ तिकीट आहे पण ह्यांना फुल तिकीट आहे. 100 रुपये तर आमचे जातात, एक जायचे 200 रुपये जातात, पण आम्ही 30 रुपयात आलो आहे. आता 30 रुपयात आलो आहे, म्हणजे 15, हां, आणि 30 रुपयात माघारी जाणार. एवढी कमी तिकीट आहे ट्रेनला, त्यामुळे ट्रेन परवडते.